Good morning teacher.
Good morning student. आज आपण शिकणार आहोत प्राणी जंगलात कसे राहतात. तुम्हाला तर प्राणी कुठे राहतात ते माहितीच असेल.
नाही टीचर.
जे जी मुलं चुकीचे उत्तर देते त्यांचा फोटो आहे ह्या पुस्तकात, त्याला आम्ही रॉंग करणार आहे. आणि जी जी बरोबर उत्तर
ऐक ना Zara, Zara.
Zara नाही म्हणायचं, नाही म्हणायचं.
मॅम, तुम्ही शिकवा ना आधी, डायरेक्ट कसे प्रश्न विचारता?
शिकवते.
Zara.
लहान मुलं आकाशात कशात बसून उडू शकतात?
विमानात.
चूक.
मग?
ह्याच्यात बघा कशात दिले.
कशात दिलंय टीचर?
रॉकेटमध्ये.
हो, कळालं, चालेल. हा टीचर.
थांबा, तुम्ही चुकीचं उत्तर दिलं म्हणून ह्या फोटोला रॉंग केलं जाते, म्हणजे तुमचे नाव आलंय. हे बघ निशा, तू ह्या सगळ्यांसाठी चांगलं उत्तर द्यायला शिक. बघ त्यांना किती मार्क्स पडले आणि तुला.
पण Zara, तू शिकवत नाहीस आणि कसे मार्क्स मिळतील?
मी शिकवते की, मी फक्त प्रश्न विचारते. मी प्रश्न विचार पुढचा सोशल तासचा टीचर आहे. तिथले टीचर आधी विचारणार आणि मगच प्रश्न घेणार. आता मी फक्त प्रश्न घेणार आहे. म्हणून कोणी चिकचिक केली तर कोणी बोलायचं नाही. आता फक्त छोटी फ्री नर्सरी बोलू शकतात. नर्सरी नो. आता मला सांगा, मुलांना साफसफाईमध्ये कोणती साफ काय साफ करायला आवडतं आणि कशाने?
घर साफ करायला आवडतं आणि झाडूने.
हे कापड आहे,
हम्म.
तर शेंडा लावलाय ना, आणि हिच्या हातात झाडू आणि बाली आहे ना, म्हणजे कशाने?
हा.
चुकीचं आहे.
मॅम, दुसरं काहीतरी शिकवा ना मॅम.
ह्याच्यात पहिला नंबर आला आहे तुमच्या क्लास सिनियर मुलगी. कोण आहे सिनियर मुलगी? तुम्ही सगळ्यांनी बरोबर बनवलं तर तुम्हाला सगळ्यांनाच पहिले पहिले मार्क पडते. तुम्ही सगळे क्लासमध्ये पहिले याल.
निशा.
ती नर्सरीमध्ये सिनियर आहे आपल्या क्लासमधली मिरिया, तिला पहिला नंबर पडलाय.
ओ, ठीक आहे टीचर.
बरोबर उत्तर दिलं आहे रोनकनी, म्हणून त्याला पहिला मार्क पडलाय.
Zara,
हो.
ए ऐक ना Zara.
थांब थांब, हेड नाही बोललास ना, मी परत परत शीड खाली जाणार. काय?
Zara teacher, तुमच्या क्लासमध्ये निशा नावाची जी मुलगी आहे ना,
हा. हं?
ती खूप हुशार आहे. तिचे पॅरेंट्स कंप्लेंट करत होते की Zara teacher खूप रागवतात म्हणून.
आम्ही रागवत नाही. फक्त मुलांना आपण शिस्त लावायला पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे, वरच्या पण आणि खालच्या पण. म्हणून मी असं करते, नाही तर सगळे माझ्याच नाव घेतील परत.